मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या अनेक लाभार्थीमध्ये अपात्र महिलांचा समावेश असल्याचे समोर आले आहे पडताळणीदरम्यान दुबार नावे आढळल्याने तसेच निकष अपूर्ण असल्याने तब्बल पन्नास हजार महिलांची नावे लाभार्थी यादीतून वगळण्यात आली आहेत येत्या काळात ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ही संख्या आणखीन वाढण्याची शक्यता प्रशासनाकडून वर्तवण्यात आली आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महायुती सरकारकडून लाडकी बही योजनेची घोषणा करण्यात आली योजना सुरू करताना अनेक नियम आणि अटी घालण्यात आल्या होत्या महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील महिलांच्या बँक खात्यावर दरमहा पंधराशे रुपये थेट जमा केले जाऊ लागले लाभ देण्यासाठी सरकारने स्पष्ट पात्रता निकष निश्चित केले होते विवाहित विधवा व घटस्फोटीत महिलांना अर्ज करता येईल असे शासनाकडून जाहीर करण्यात आले होते याचबरोबर महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच लाखापेक्षा पुढे नसावे कुटुंबात चार चाकी वाहन नसावे आणि एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन महिलांनाच लाभ घेता येईल अशा अटींचा समावेश करण्यात आला होता असे असतानाही अनेकांनी चुकीची माहिती भरून योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे त्यामुळे स्थानिक स्तरावर पडताळणी करण्यात आली पडताळणीनंतर अपात्र महिलांना वगळण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे गेल्या काही दिवसात जवळपास पन्नास हजार महिलांना या योजनेच्या यादीतून वगळण्यात आले आहे राज्य सरकारने तात्पुरत्या स्वरूपात ई के वाय सी प्रक्रियेला स्थगिती दिली आहे विधानसभा निवडणुकीत लाडकी बही योजना गेम चेंजर ठरल्याचे मानले जात असून आगामी स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिला मतदारांची नाराजी टाळण्यासाठी ही स्थगिती देण्यात आल्याची चर्चा आहे दरम्यान लाडकी योजनेसाठी पात्र महिलांना सरकारकडून दरमहा पंधराशे रुपये दिले जातात मात्र दिवाळी उलटून गेली तरी अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यात सरकारचे भाऊबीज अर्थात ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही ऑक्टोबर महिना संपण्यास काही दिवस बाकी असताना अनेक जणींच्या खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत त्यामुळे ऑक्टोबरच्या हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना लागली आहे याबाबत अधिकृत घोषणा झाली नसली तरी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे संभाजीनगर समाचार न्यूज चॅनलसाठी सुनील टाक